मोहपाड्यात माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत भिंतीवर घोषवाक्य रंगरंगोटीतून जनजागृती. वासांबे मोहपाडा ग्रुप ग्रामपंचायत ही रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक लोकसंख्या असणारी ग्रुप ग्रामपंचायत असून ग्रामपंचायतीचा विस्तारही मोठा आहे. माझी वसुंधरा अभियान पाच यशस्वी करण्यासाठी वासांबे मोहपाडा ग्रामपंचायतीच्या सरपंच उमाताई संदीप मुंडे, उपसरपंच भूषण पारंगे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी वैभव पाटील यांनी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. ग्रुप ग्रामपंचायत वासांबे यांनी विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यास सुरुवात केली असून त्यामुळे पर्यावरण संतुलन बरोबर सामाजिक कार्य ग्रामपंचायतीकडून होताना दिसत आहे. माझी वसुंधरा अभियान पाच अंतर्गत ग्रुप ग्रामपंचायत वासांबे यांनी ग्रामपंचायत हद्दीतील रहदारीची ठिकाणं, वळण, रस्त्यालगतच्या मंदिराच्या भिंती आदींवर घोषवाक्य लिहून आकर्षक रंगरंगोटीतून जान जनजागृती केल्याचं दिसत आहे. भिंतीवरील हे घोषवाक्य नागरिकांचं लक्ष वेधत असून त्यानुसार ग्रामपंचायत हद्दीतील नागरिक पालन करताना दिसून येत आहेत. वासांबे मोहपाडा ग्रुप ग्रामपंचायतीकडून नवीन बांधकाम परवाना देताना पर्यावरण संतुलन तसेच गटार, पाणी यांचं नियोजन, डासमुक्त परिसर, नवीन बांधकाम करताना ते पर्यावरणपूरक, झाडे लावणे व ती जोपासना करणे यासाठी नियमांना बांधील राहील याकडे ग्रामपंचायतीनं लक्ष दिलंय. झाडाच्या बिया गोळा करण्यात येत असून सीडबॉल तयार करण्यात येत आहे. गाव आदिवासी वाडीवस्ती येथील शाळांमधून मुलांचा कौशल्य गुणांची पारख करून त्यांना मदत आणि प्रोत्साहन देऊन त्यांच्या कलागुणांना वाव दिला जात असून त्यांच्याही माध्यमातून माझी वसुंधरा अभियान राबवण्यात येत आहे. प्लास्टिक पिशव्या बंदी करण्यासाठी स्वच्छता कमिटी अथक परिश्रम घेऊन प्लास्टिक बंदी करताना दिसत आहे. आपत्ती व्यवस्थापन शिबिर लावलेल्या वृक्षांची जोपासना करून नवीन झाडांची लागवड केली आहे. ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, ग्रामस्थ, विद्यार्थी यांनी झाडे दत्तक घेतली आहेत. भूमी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या पंचमहाभूत तत्वांचा आधार प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य आपल्या प्रभागात प्रभावी काम करण्यासाठी प्रयत्न करत आहे. माझी वसुंधरा अभियान हे अभियान न राहता तो कायमस्वरूपी ठेवून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी काम केलं जात असल्याचं सरपंच उमाताई संदीप मुंढे आणि ग्रामपंचायत अधिकारी वैभव पाटील यांनी सांगितलंय. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.